ठाण्यातील सीपी तलाव डम्पिंग ग्राउंड येथील कामगारांनी आज काम बंद आंदोलन सुरू केलंय. श्रमजीवी कामगार रयत संघटनेच्या माध्यमातून हे आंदोलन सुरू करण्यात आलंय. सीपी तलाव डम्पिंग ग्राउंड येथील कामगारांच्या अनेक मागण्या आहेत, मात्र अद्यापही एकही मागणी पूर्ण झालेली नाही. तेथील ठेकेदारानं एक जानेवारी दोन हजार वीस पासून ते आत्तापर्यंत रजेचा पगार दिलेला नाहीये. अशा विविध मागण्या कामगारांच्या असल्यानं श्रमजीवी कामगार रयत संघटनेनं पुढाकार घेत आजपासून काम बंद आंदोलन केलंय. यावेळेला मोठ्या संख्येनं कामगारांनी सहभागी होत जोरदार घोषणाबाजी केली आणि प्रशासनाचा निषेध नोंदवला. या संदर्भात किरण कांबळे आणि कामगारांशी संवाद साधताना साधलाय तो जाणून घेऊयात.
हा पगार ठाणे महानगरपालिकेच्या कंत्राटी बेसवर काम करणाऱ्या सर्व कामगारांना दिला जातो, पण सीपी तलावच्या कामगारांना वार्षिक रजेचा पगार गेली साडेचार वर्षापासून दिला नाही. आणि आज साहेब सांगतात की तुम्ही अत्यावश्यक सेवेचं काम तुम्ही बंद केलं, अचानक बंद केलं नाही. यांना पंधरा दिवसाची ॲडिशनल नोटीस दिलेली आहे. त्या पंधरा दिवसात जर आमचे मुद्दे सॉल्व्ह झाले नाहीत किंवा आमच्या जर काय तोडगा निघाला नाही तर आम्ही काम बंद आंदोलन करणार. आणि आज सांगतात की अत्यावश्यक सेवेचं तुम्ही काम बंद करू शकत नाही, हे बेकायदेशीर आहे. हे काम बंद करणं जर बेकायदेशीर आहे तर साडेचार वर्षापासून लेवीचे पैसे थकवले, ही कोणत्या कायद्याअंतर्गत जाते?
प्रशासनाशी संवाद साधलाय आपण. हे जे व्यवस्थापन आहे, व्यवस्थापनाचं काय एक्झॅक्ट उत्तर आलं पल्ले?
व्यवस्थापनाचा व्यवस्थ उत्तर आता माननीय कोळी साहेब आहेत तिथे की त्यांनी सांगितलं.
व्यवस्थापन व्यवस्था
आमचे किरण कांबळे साहेब बोलतात.
व्यवस्थापनाने ऑलरेडी मेट्रो कंपनीला पत्र दिलेलं आहे गेले सातव्या महिन्यामध्ये, की ना राहू दे, दिलेलं आहे. आणि महापालिका पॉझिटिव्ह आहे कामगारांसाठी. फक्त सात महिने झाले मेट्रोचं कंपनी आहे, ते सात महिने होऊन पण म्हणजे महापालिकेचा मग आदेश मानत नाही आहे. आणि आम्ही सात महिने आम्ही फॉलोअप घेतला, सगळ्या गोष्टी केल्या आणि कोणी खालची जी व्यवस्था आहे ती हलत नाही अजिबात. आणि म्हणून आम्ही आज ती भूमिका घेतली. आणि आज श्रीनगर पोलिसांच्या मेन मेन सर आहेत त्यांची जसं बोलणं झालं, ते म्हणते तुम्हाला आम्ही अरेस्ट करू आणि आमची तयारी आहे अरेस्ट व्हायला.
वार्षिक रजेचा.